नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर YouTube आणि इन्स्टावरती स्वतःला प्रेझेंट करू इच्छित असाल, तुमच्यामध्ये जर ती क्वालिटी असेल तर इग्नाइट अकॅडमीचा मोठा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी ओपन आहे. इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती आपण एज्युकेशन ओरिएंटेड इन्फॉर्मेशन देत असतो. इन्स्टावरती पण आपण इन्फॉर्मेशन देत असतो. तुम्ही जर स्वतःला या इन्स्टावरती, यूट्यूबवरती कम्फर्टेबल फील करत असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. सो यासाठी तुम्ही जर अप्लाय करू इच्छित असाल तर ह्या गोष्टी आम्हाला रिक्वायरमेंट आहे, यांना आम्ही पहिली प्रायोरिटी देणार आहोत. जसं की तुमचा बोलण्यामध्ये स्मार्टनेस असावा, दिसण्यामध्ये पण स्मार्टनेस असायलाच पाहिजे, तुम्ही कॉन्फिडंट असले पाहिजे, एखादा कंटेंट तुम्ही डिलिव्हर करता तेव्हा तुमची डिलिव्हरी जबरदस्त असली पाहिजे, तुमचं कम्युनिकेशन स्किल एकदम छान असलं पाहिजे. जसं की तुम्ही कॅमेरा समोर बोलताय याची फिअर न बाळगता तुम्हाला कंटेंट डिलिव्हर करता आलं पाहिजे आणि तुमचं बोलण्याची शैली, आर्ट ऑफ स्पीकिंग जबरदस्त असावं लागेल. ह्या सगळे फीचर जर तुमच्यामध्ये असेल ना तर तुम्हाला या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती स्वतःला सिद्ध करण्याची सुवर्ण संधी आहे. सो तुमची आम्ही वाट बघतोय. सो तुम्ही जर इच्छुक असाल तर लगेच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट करण्यासाठी हा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8177931290. आणि तुम्हाला तुमचा रेझ्युम जर पाठवायचा असेल तर लगेच या ईमेल ॲड्रेसवर म्हणजेच business@igniteacademy.org.in या मेलवरती लगेच पाठवा. आम्ही वाट बघतोय आणि तुम्ही सुद्धा लवकरच इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती दिसणार आहात.